अंबाजोगाईच्या तरुणाने बनवली सायबर बंधू वेबसाईट, आधार, पॅन, मोबाईलच्या गैरवापराला बसणार आळा. वाढत्या सायबर गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी आणि नागरिकांच्या वैयक्तिक माहितीचं संरक्षण करण्यासाठी बीडच्या अंबाजोगाई येथील एका तरुणानं एक अभिनव पाऊल उचललंय. सौरव बापूदेव कांबळे या स्थानिक तरुणानं सायबर बंधू डॉट कॉम नावाची एक वेबसाईट विकसित केली आहे, ज्याद्वारे आधार कार्ड, पॅन कार्ड आणि मोबाईल नंबरचा होणारा गैरवापर थांबवता येऊ शकतो. अंबाजोगाई शहरातील नागझरी परिसरातील शिक्षक बापूदेव कांबळे यांचा मुलगा असलेल्या सौरभने ही वेबसाईट तयार केली आहे. सध्या तो एन आय टी कॉलेज जालंधर पंजाब इथं बीटेकचं शिक्षण घेतोय. त्याचं प्राथमिक शिक्षण ग्रामीण भागातील बर्दापूर येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत झालंय. आजच्या डिजिटल युगात अनेकांच्या आधार, पॅन किंवा मोबाईल नंबरचा गैरवापर केला जातो, ज्यामुळे मोठे आर्थिक आणि कायदेशीर नुकसान होऊ शकतं. या समस्येचं गांभीर्य लक्षात घेऊन सौरभने ही वेबसाईट तयार केली आहे. या वेबसाईटच्या माध्यमातून वापरकर्ते त्यांच्या आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा मोबाईल नंबरचा वापर कुणी, कधी आणि कशासाठी केलाय याची माहिती मिळवू शकतात. यामुळे आपल्या माहितीचा गैरवापर होतोय का हे वेळीच समजून घेणं शक्य होईल. सायबर गुन्हेगारी रोखण्याच्या दिशेने हे एक महत्त्वाचं पाऊल आणि स्तुत्य पाऊल मानलं जात आहे. सौरवच्या या संशोधनामुळे अनेक नागरिकांची फसवणूक टाळता येऊ शकते.
सुरुवातीला मी लेख लेख लिहिण्यापासून सुरुवात केली होती. त्यावेळी मग वेबसाईटवर फार काही लोक येत नव्हते. मग त्यासाठी मी आधी विचार केला की ईमेल्स वगैरे पाठवू. मग त्यावेळी बोट कंपनीचा डाटा ब्रीच झाला होता. मग मी विचार केला की ईमेल्स मला इथे मिळून जातील. मग त्याच्या ज्यावेळेस शोधात गेलो त्यावेळेस मग डार्क वेब, टेलिग्राम वगैरे हे सब हे सगळं मला दिसलं. मग त्यामध्येच मग मला अजून खूप काही डाटाबेसेस वगैरे मिळाले, ज्याच्यामध्ये भारतीय लोकांची खूप काही माहिती वगैरे ब्रीच झाली होती. त्यातच मला पॅन कार्ड आणि आधार कार्ड अशी जी भारतां भारतीयांसाठी जी सेन्सिटिव्ह माहिती आहे ती पण मिळाली. मग मी विचार केला की सध्या यावेळेस मला अजून तरी असं कोणती वेबसाईट मिळाली नाही की ज्याच्यामध्ये अशी माहिती लोकांना कळेल की त्यांचा आधार कार्ड किंवा पॅन कार्ड ब्रीच झालाय का नाही. त्यासाठी मग मी विचार केला की हे आपल्या भारतीयांसाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. मग मी त्यासाठीच ही वेबसाईट बनवली. सध्या शासनाकडे एवढीच मार्ग माहिती मागणी करेल की त्यांची जी सर्टिन ही जी कम्प्युटर इमर्जन्सी रेस्पॉन्स टीम ही जी बॉडी आहे त्याच्यासोबत मला कोलॅबोरेट करता येईल. कारण लोक अशी येऊन विश्वास ठेवायचे नाहीत की ही वेबसाईट खरंच त्यांच्यासाठी सुरक्षित आहे किंवा नाही. जर सरकारचा सरकारचं कोलॅबोरेट झालं तर मग लोक विश्वासही ठेवतील आणि चेकही करत राहतील वेळोवेळी.
कोण करणार?
सायबर बंधू डॉट इन he website आहे. तुम्ही याच्यावर गेला की थोडं स्क्रोल केलं की तुम्हाला सगळे टूल्सची लिस्ट मिळून जाईल. तिथे तुम्ही मग पॅन कार्ड, आधार कार्ड आणि मोबाईल नंबर हे जे मुख्य तीन टूल्स आहेत याचा वापर करू शकता. ते तुम्हाला सांगतील की तुमचा पॅन कार्ड, आधार कार्ड आणि मोबाईल नंबर ब्रीच झालाय का नाही. पुढे मी कुठे ब्रीच झाला याची सहित माहिती ऍड करेन याच्यामध्ये. नाव माझं सौरव कांबळे, सौरव बापूदेव कांबळे.